जिल्ह्याच्या बैठकीत मंत्री गुलाबराव पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढलेली आहे. जिल्ह्यात महावितरण वायरमॅन हे काम करत नसून झिरो वायरमॅनकडून काम करून घेत आहेत. धरणगाव येथे झिरो वायरमॅनचा काम करताना मृत्यू झाल्यास त्याला कोणतीही भरपाई दिली जात नसल्याने त्यांचे नातेवाईक आमची आई काढत असल्याचं सांगत मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रत्येक गावात महावितरणचा अधिकृत वायरमॅन काम करत आहे की नाही याची पाहणी करण्याचं सांगत जे करत नसतील त्यांच्यावर नोटीस बजावावी अथवा त्यांना थेट निलंबित करण्याचे आदेश दिल्याने महावितरण अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
साहेब, ते वायरमॅनाची हेडक्वार्टर आहे कधी चेक करा. साहेब, एकही वायरमॅन मुक्कामी राहत, एक वायरमॅन मुक्कामी राहत नाही. जसं शाळेला हेडक्वार्टर आहे, जसं ग्रामसेवकाला आहे, कोणत्या डेप्युटी इंजिनियरने 5 वर्षामध्ये एखादा वायरमन गावामध्ये राहत नाही म्हणून शोकाज नोटीस बोलवली? ही तुमची जबाबदारी आहे, यांची जबाबदारी आहे. वायरमन गावात राहत नाही, राहत नाही, शहरात राहत नाही, शहरात सुद्धा राहत नाही. झिरो वायरमन वरती चढतो, त्रास तुम्हाला होतोय, आम्हाला होत नाही. आता ते तिथे आंदोलन करायला ते कोणत्या पट्टीमध्ये काय त्या ते बसले. सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही किती लोकांना शोकाज नोटीस दिल्या ते राहत नाही म्हणून सांगा बरं तुम्ही. हा, तुम्ही या हे आता याच्या पुढे ना जे वायरमन गावात राहत नाही यांच्याकडून दर महिन्यात रिपोर्टिंग आली पाहिजे. कारण की एक गाव आहे असं म्हणून तिथे काय म्हणतात, परमनंट वायरमन नका द्या, जो कंत्राटी पोरगा आहे तो द्या. का तो कंत्राटी पोरगा काम करतो म्हणे आमचं, परमनंट वायरमन येत पण नाही गावात. वायरमन ही जात तुम्ही आता पासा. आता आपण सगळ्यांना सांगतो ग्रामसेवक मुक्कामी राहायला पाहिजे, तलाठी मुक्कामी राहायला पाहिजे, शिक्षक मुक्कामी राहायला पाहिजे. हे तर तुम्ही अत्यंत तातडीमध्ये येता ना, महत्वाच्या सर्व्हिसमध्ये येता तुम्ही. हा,
Manisha Patil Nirishakti.
कोण करेल हे? हे कोण करेल? शेतकऱ्यांनी काय करायचं? तो तुम्हाला झिरो वायरमन पकडतो, काम तर करून घेतो. मग आपण मेला की आमच्या अंगावर येतो. आता माझ्या तालुक्यात असल्यामुळे पालकमंत्री तालुक्यात गावात वायरमन राहते, तुमचं काय केलं, आमचं जात आहे. आता आमची कशी होती, आमची आई रस्त्यावर काढता येते. हा? कोण केली जबाबदारी? एक तरी नोटीस बदलली का तुम्ही? गावामध्ये वायरमन राहत नाही रात्री. एक तो अपने घर मैडम को भी जाएगा, ग्राम पंचायत में नहीं दिखा तो 1 तो 4 भरेगा, 1 ते 4 भरायला तर हे करणार ना तुम्ही, नोटीस देणार, कधीच नाही देणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.